नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. सी आर पी एफ जवान अमोल खार्डे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. तालुक्यातील अळण गावात शोककुल. तालुक्यातील अळण गावाचे सुपुत्र आणि सी आर पी एफ जवान अमोल खार्डे दोन वर्षापूर्वी सी आर पीमध्ये भरती झाले आणि सध्या उत्तर प्रदेशातील आमटी येथे कार्य करत होते. दिनांक सात ऑगस्ट रोजी त्यांच्या मृत्यूची माहिती गावात पोहोचली आणि अमोल खार्डे यांच्या पार्थिवावर शोककुल वातावरणात शनिवारी दिनांक नऊ ऑगस्ट रोजी अंत्यसंस्कार करण्यात आले. सकाळी देऊळगाव राजा शहरात आणल्यानंतर मोटरसायकल रॅली काढून त्यांना मानववंदना देण्यात आली. या प्रसंगी पोलीस निरीक्षक ब्रह्मगिरी आणि अन्य अधिकारी उपस्थित होते. तसेच सी आर पीचे जवानही सशस्त्र मानववंदना देण्यासाठी उपस्थित होते. वडिलांनी मुलाच्या चितेवर अग्निदान केलं. तो कुटुंबाचा एकुलता एक होता. या दुःखद प्रसंगी आमदार मनोज कायंदे, उद्धव सेनेचे तालुका प्रमुख दादाराव खार्डे, डॉक्टर सुनील कायंदे, गजानन काकड, प्रकाश गीते, सदाशिव मुंडे, गजानन पवार आणि सुदाम काकड यांनीही श्रद्धांजली अर्पण केली. मी AP NEWS MAHARASHTRAसाठी पूजा कायंदे.